नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. नवापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. नवापूर मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. नवापूरच्या जनतेने त्यांना पसंतीक्रम दिलेला होता. 1962पासून ते 2004पर्यंत काँग्रेसचा विजय झालेला आहे. शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक हे 2019ला निवडून आले. आता 2024मध्ये कोण निवडून येणार हा एक मोठा प्रश्नच आहे. सध्या काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक आहे. राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार भरत माणिकराव गावित आहे. अपक्ष उमेदवार शरद कृष्णा गावित आहे, तर आदिवासी पार्टीचे अधिकृत उमेदवार अरविंद वळवी आहे. नवापूर मतदारसंघात यंदा चौरंगी लढत दिसत आहे. नवापूरची जनता कोणाला पसंत करणार? येत्या 20 नोव्हेंबरला आपल्या नवापूरचा भावी आमदार कोण होणार यावर लक्ष वेधून आहे. नवापूर न्यूज. नमस्कार.